खा प्या मजा करा असा संदेश किंग मोमोने दिल्यानंतर सोमवारी संध्याकाळी वास्कोत कार्निवल मिरवणुकीला जल्लोषात सुरुवात झाली. स्वतंत्र पथमार्गावर मिरवणूक पाहण्यासाठी शेकडोंच्या संख्येने लोकांची उपस्थिती होती. विविध गटांनी सादर केलेल्या चित्ररथ, नृत्य आणि संगीताने नागरिक भारावून गेले. सोमवारी संध्याकाळी साडेचार वाजता किंग आणि क्वीन मोमोच्या चित्ररथाने कार्निवल मिरवणुकीला प्रारंभ झाला. प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांनी बावटा दाखवला व मिरवणूक सुरू झाली. यावेळी वास्कोचे आमदार कृष्णा साळकर, मुरगावचे आमदार संकल्प आमोणकर, नगराध्यक्ष गिरीश बोरकर आणि वास्को कार्निवल समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. किंग आणि क्वीन मोमोच्या चित्ररथानंतर देशभक्ती जागवणारा चित्ररथ आकर्षक ठरला. भारतीय नौदलाच्या गोवा विभागाने बँड पथक, संचलन पथकासह I N S Mormugao या लढाऊ जहाजाची प्रतिकृती दर्शवणारा चित्ररथ चित्तवेधक होता. एकूणच सत्तावन्न पथकांनी भाग घेतला होता. त्यात कुटुंब गटात नऊ, क्लावन अँड जोकरमध्ये चौदा, पारंपरिक गटात आठ, फंक जंकमध्ये नऊ, इन्स्टिट्यूशन गटात पंधरा आणि स्पॉन्सर गटात दोन पथकांनी भाग घेतला. उत्तम संगीत नृत्याबरोबरच कार्निवल मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्यांना गोव्याची परंपरा, कला, संस्कृती दर्शवणारे चित्ररथ पाहावयास मिळाले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.